आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
आदर्श महाविद्यालयात प्राध्यापकांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहात. उमरगा शहरातील आदर्श महाविद्यालयातील प्राध्यापक प्राध्यापक डॉक्टर शौकत पटेल, प्राध्यापक डॉक्टर सतीश अडगुडे, प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर खरोसे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांना राज्याचे माजी राज्यमंत्री तथा श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे सरचिटणीस बसवराज पाटील व संस्थेचे अध्यक्ष विनायकराव पाटील यांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आले. अध्यक्षस्थानी विनायकराव पाटील होते. माजी राज्यमंत्री बसवराज पाटील, संचालक मल्लीनाथ दंडगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बसवराज कस्तुरे, दिलीप भालेराव, प्रकाश आष्टे, ॲडव्होकेट व्ही. एस. आळंगे, ॲडव्होकेट संजय बिराजदार, ॲडव्होकेट गोविंद गायकवाड, पप्पू सगर, ॲडव्होकेट सुभाष राजोळे, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुडसह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक डॉक्टर शौकत पटेल, प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर खरोसे, प्राध्यापक डॉक्टर सतीश अडगुडे यांचा बसवराजजी पाटील व विनायकरावजी पाटील यांच्या शुभ हस्ते सेवापूर्ती सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना माजी राज्यमंत्री बसवराज पाटील म्हणाले की आदर्श शिक्षकामुळेच शिक्षण संस्थांचा नावलौकिक होत असतो. शिक्षकांनी आपल्या ज्ञानाचा व अनुभवाचा उपयोग सुसंस्कारित समाज निर्मितीसाठी करावा. विनायकराव पाटील यांचे भाषण झाले. शिक्षक हा विद्यार्थी घडविणारा ईश्वर आहे. शिक्षकांमुळेच प्रत्येकाच्या जगण्याला दिशा मिळते. शिक्षकाला सन्मानाची वागणूक देऊन नेहमी त्यांचा सामाजिक सन्मान झाला पाहिजे, अशी अपेक्षा विनायकराव पाटील यांनी व्यक्त केली. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर बालाजी मोरे यांनी केले. प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांचे भाषण झाले. प्राध्यापक डॉक्टर सतीश अडगुडे, प्राध्यापक डॉक्टर शौकत पटेल, प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर खरोसे यांनी सेवापूर्ती सत्काराला उत्तर देऊन उपस्थित मान्यवरांची व श्रमजीवी परिवाराची कृतज्ञता व्यक्त केली. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण बिराजदार यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर राम सोलंकर यांनी आभार मानले. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.